साखर आणि गुळाची निर्मिती होण्यासाठी आवश्यक असणारा ऊस हे पीक महाराष्ट्रातलं नगदी पीक. ऊस उत्पादनासाठी काळ्या कसदार जमिनीची आवश्यकता असते. त्याचबरोबर उष्ण हवामान आणि योग्य प्रमाणातलं पाणी हेही ऊसासाठी आवश्यक. या सगळ्या गोष्टींबरोबरच अत्याधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेतली तर चांगल्या आणि दर्जेदार उत्पादनाची निर्मिती होऊ शकते. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून अत्याधुनिक अवजारांची निर्मिती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे केली गेली. विद्यापीठातील अखिल भारतीय समन्वयित कृषी अवजारे व यंत्र संशोधन प्रकल्पाचे प्रमुख संशोधक प्राध्यापक डॉक्टर तुळशीदास बास्टेवाड यांनी या अवजारांची अगदी समर्पक माहिती दिली. शेती करणं म्हणजे कष्ट आले, मजुरांचीही आवश्यकता तितकीच. या सगळ्यावरचा उपाय म्हणजे शेती करताना घेतली जाणारी अत्याधुनिक यंत्रांची मदत. त्यामुळे वेळ, पैसा आणि श्रम या सगळ्यांची बचत होते आणि उत्पादनातही वाढ होते. ट्रॅक्टर चलित ऑटोमॅटिक दोन फळी पलटी नांगर हे यंत्र म्हणजे कमी वेळात जास्त क्षेत्र सामावून घेणारे यंत्र, तर ट्रॅक्टर चलित फुले मोल नांगर हे जमिनीत खोलवर जाऊ शकणारं अनोखं यंत्र. यंत्राचा आणि शेतीचा हा अत्याधुनिक प्रवास अनुभवूया डॉक्टर बास्टेवाड सर यांच्यासोबत.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील अखिल भारतीय समन्वयित कृषी अवजारे व संशोधन प्रकल्प या ठिकाणी. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय एक संग्रहालय आहे. या संग्रहालयामध्ये कृषीविषयक लागणारी पूरक अवजारे आणि यंत्र एकत्रितरित्या ठेवलेली आहेत. आज आपण ऊस पिकासाठी लागणाऱ्या यंत्रांचा आणि अवजारांचा याविषयीची माहिती घेणार आहोत आणि यासाठी आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत आणि ते तज्ज्ञ आपल्याला माहिती देणार आहेत. चला तर आपण या चर्चेला सुरुवात करूयात.
तर आता आपण आहोत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आणि येथील अखिल भारतीय समन्वयित कृषी अवजारे व यंत्रे संशोधन प्रकल्पामध्ये मी आहे. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे आहे आणि आज आपल्यासोबत तज्ज्ञ म्हणून चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत डॉक्टर तुळशीदास बास्टेवाड सर. सर नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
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 डॉक्टर बास्टेवाड सर हे आपल्या Doordarshan Sahyadri वाहिनीच्या कृषीविषयक कार्यक्रमांमध्ये अनेकदा सहभागी झाले आहेत आणि शेतकरी बांधवांना ते नेहमी याविषयी मार्गदर्शन करत आले आहेत. त्यांची ओळख करून देतो मी तुम्हाला. ते प्राध्यापक आहेत, त्याचबरोबर प्रमुख संशोधक आहेत अखिल भारतीय समन्वयित कृषी अवजारे व यंत्रे संशोधन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी. आणि आज आपल्याला ऊस शेती करत असताना यंत्रांची मदत कशी होईल याविषयी ते आपल्याला माहिती देणार आहेत. सर नमस्ते, कार्यक्रमात आपलं स्वागत पुन्हा एकदा.
नमस्कार.
आपण आता चर्चेला सुरुवात करू. प्रारंभी आपण सध्या जी परिस्थिती आहे या ऊस पिकाची राज्यामध्ये त्याविषयी आपण काय माहिती द्याल?
अ, नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहीतच आहे की आपल्या राज्याचा जर आपण जर विचार केला तर जवळपास सुमारे आपल्याकडं साडेतेरा लाख हेक्टर क्षेत्र हे ऊस लागवडीखालील आहे.
बर.
आणि नगदी पिकाचा जर विचार केला तर आज मोठ्या प्रमाणामध्ये आज राज्यामध्ये आपले शेतकरी बांधव ऊसाची लागवड करत आहेत.
हो.
तर त्या बाबीचा जर विचार केला तर आज महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जे भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली अंतर्गत अखिल भारतीय समन्वित कृषी अवजार यंत्र संशोधन प्रकल्प आहे, या प्रकल्पामार्फत आम्ही शेतकरी बांधवांच्या पीक पद्धतीनुसार वेगवेगळे सुधारित किंवा नाविन्यपूर्ण असे अवजार यंत्राचं संशोधन आणि विकास कार्य केले जाते.
हं. बर. हं.
तर आज आपण ऊस शेतीसाठी जे लागणारं आहे, आपले जे ऊस शेतीसाठी लागणारे नाविन्यपूर्ण आणि काही सुधारित अवजार यंत्र आपण या ठिकाणी त्याची विस्तृत माहिती घेणार आहोत.
हं. बर.
आपल्या शेतकरी बांधवांना सांगतो की आपण कुठले पीक घ्या, आपण आज ऊसाच्या पिकाबद्दल आपण चर्चा करणार आहोत.
हं.
आपण जर बघितलं तर आपल्याला पिकासाठी पहिलं जे शेतीचं काम आहे ते आपल्याला मशागतीचं काम असते.
हां. अगदी खरं आहे.
त्यामध्ये आपल्याला नांगरणी, वखरणी आणि लेवलिंग करून आपण मशागत झाल्यानंतर आपण पिकाची लागवड करतो.
बर.
तर आज आपल्याला जे ऊस पिकाची जी लागवड करायची आहे त्याच्यात जे महत्त्वाचं आणि एक नाविन्यपूर्ण असं यंत्र महात्मा फुले कृषी विद्यापीठाने या अखिल भारतीय संयुक्त कृषी अवजारे संशोधनामार्फत संशोधन आणि विकास केलेला आहे, जे भारतामध्ये एक प्रथम असं संशोधन या विद्यापीठामार्फत झालेलं आहे.
हं. बरं. हं.
तर आपल्या शेतकरी बांधवांना दाखवू इच्छितो की हे जे यंत्र आज आपल्याला दिसत आहे हे ट्रॅक्टर चलित ॲटोमॅटिक दोन फाळी पलटी नांगर आहे, पलटी नांगर आहे.
हो. दोन फळी पलटी ना.
आज आपण जर बघितलं, प्रामुख्याने जर बघितलं तर आज शेतकरी बांधव जे नांगर यूज उपयोग करतात ज्याच्यामध्ये ट्रॅक्टर चलित मेकॅनिकल पलटी नांगर आहे.
हं. हो.
तर मेकॅनिकल पलटी नांगरामध्ये काय होते की जेव्हा ट्रॅक्टर चालक पलटी नांगर वापरतो तर त्याला जेव्हा पलटी करायची असते त्यावेळेस त्याला त्या लिव्हरच्या मार्फत त्याला पलटी करावं लागते. मग त्याला प्रत्येक लिव्हर आपलं, त्यामुळे प्रत्येक टर्निंगच्या वेळेस त्या ट्रॅक्टर चालकाला मागे वळे बघून पलटी करणं त्याला त्याला कष्ट लागते, कष्ट, त्यामुळे त्याची कार्य करण्याची क्षमता कमी होते.
लिव्हर ऑपरेट करून. अच्छा, त्रासदायक. हं. हं.
मग याला पर्याय म्हणून आज बाजारामध्ये उपलब्ध आहे ट्रॅक्टर चलित हायड्रॉलिक पलटी नांगर.
बर.
परंतु हायड्रॉलिक पलटी नांगर हे उत्तम तंत्रज्ञान आहे, परंतु त्याचा जर आपण योग्य प्रमाणात देखभाल किंवा त्याची दुरुस्ती किंवा त्याचा व्यवस्थित जर नाही केला तर आपल्याला त्याचं योग्य प्रमाणात जे कार्य मिळालं ते मिळत नाही.
हं. हं. मिळत नाही.
मग आज आपण बघितलं की जे काही ट्रॅक्टर चालक असतील ते सर्वच काही आपण म्हणतो की बा सक्षम नसतात.
हं.
मग अशा परिस्थितीमध्ये किंवा काय होतं की त्याचे ऑइल जे रिझर्वायर आहे त्याच्या त्याची लेवल व्यवस्थित चेक करणं किंवा ज्याची होस पाईप आहेत किंवा ती हायड्रॉलिक प्रणाली आहे ते लिकेज आहे ते जर व्यवस्थित नाही झालं तर त्याचं कार्यक्षमता येत नाही.
हो. लीकेज. हं.
मग याला पर्याय म्हणून शेतकरी बांधवांनी जेव्हा आम्हाला याच्यावर पर्याय म्हणून काही संशोधन आहे का, तर या बाबीचा विचार करून आज राहुरी कृषी विद्यापीठाने एक ॲटोमॅटिक पलटी नांगर विकसित केलेला आहे, जे आपल्या शेतकरी बांधवांना मी दाखवू इच्छितो की हा दोन फाळी पलटी नांगर आहे.
अगदी खरं आहे. हं. अरे वा. हो. बरोबर.
याच्या आपण जर खास वैशिष्ट्याचा जर विचार केला तर हे याच्यामध्ये मेकॅनिकल लिव्हर नाही आणि हायड्रॉलिक प्रणाली नाही, त्यामुळे याचं करताना कष्ट कमी येते, म्हणजे कमी वेळामध्ये आपलं जास्त क्षेत्र तयार होते.
हं. हां. बर.
आणि जसं आपल्याला म्हणलं की बा हायड्रॉलिक पलटी नांगरामध्ये जे आपल्या प्रकारचं त्याची जे देखभाल आहे, दुरुस्ती, त्याचंसुद्धा याच्यामध्ये कमी होते, म्हणजे आपल्याला वेळेची, श्रमाची आणि पैशाची बचत होतेच.
हं. अच्छा.
तर हे आमचं जे ट यंत्र तयार केलेलं आहे ट्रॅक्टर चलित फुले दोन फळी पलटी नांगर, हे पंचेचाळीस एच पी त्यापेक्षा जास्त ट्रॅक्टरला हे उपयोगी आहे.
उपयोगी आहे.
त्यामुळे पंचेचाळीस ते पंचावन्न एच पीच्या रेंजमध्ये सुद्धा ट्रॅक्टर चालक या यंत्राचा वापर करू शकतात.
हं. हं, हं.
आणि याचे जे आहे तर हे आपलं हे बारा इंची प्लाऊ आहे, याच्यामध्ये चौदा इंची पण आपल्याला घेता येते, सोळा इंची ट्रॅक्टरच्या हॉर्सपॉवरनुसार आपल्याला करता येते.
बर.
आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं अजून प्रामुख्याने की यंत्रावरती लिव्हर आपल्याला दिसत नाही जे मेकॅनिकलमध्ये आहे आणि हायड्रॉलिक प्रणाली, त्यापेक्षा एक साधं हे लिंकेज तयार केलेले आहे.
हं. हो. नाहीच आहे. हं.
आणि या लिंकेजनं आपण जेव्हा टॉप लिंकने याला हे पलटणं दाबलं जाते असं आपण बघत असाल, इथं हे लिव्हर नेऊन याला पलटवते, म्हणजे ट्रॅक्टरच्या पोझिशन कंट्रोल लिव्हरने आपण वापरल्यानंतर याला टॉप लिंकचं प्रेशर येते आणि हे लिंकेज याच्यातून निघाल्यामुळे हे सहजरित्या पलटी होते.
हो. अगदी सोपी मेकॅनिझम आहे. हां. बरोबर. हं. ते खरं.
म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जर ह्या ॲटोमॅटिक पलटी नांगरचा जर आपण वापर केला तर नक्कीच आपल्याला वेळेची, श्रमाची आणि पैशाची बचत होईल आणि हे आपल्याला अतिशय उपयोगी राहील.
हं. होय. मंडळी, ट्रॅक्टर चलित दोन फळी पलटी नांगर या यंत्राची माहिती आपण घेतली. आता ट्रॅक्टर चलित फुले मोल नांगर हे यंत्र उपक्रम आपल्यासमोर आहे आणि आपल्याला डॉक्टर बास्टेवाड सर या यंत्राची अधिकृत माहिती देणार आहेत. सर, आपण ती माहिती द्यावी.
आज ज्या जमिनी अतिरिक्त पाण्याचा वापर केल्यामुळे या जमिनी क्षारपड होत आहेत, आणि काही ठिकाणी पाणथळ जमिनी असतात जिथं जाणं पाहिजे, तर शार्पट जमीन झाल्यानंतर आपल्याला काय होतं की जमिनीचा खालचा थर हा कडक होतो आणि खालचा थर कडक झाल्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही.
हं. बर. बर.
मग अशा परिस्थितीमध्ये त्या उत्पन्नामध्ये घट होते.
हां.
म्हणून ह्या बाबीचा विचार करून आज राहुरी कृषी विद्यापीठाने एक ट्रॅक्टरचलित मोंड नांगर केलेला आहे, ज्याची की खोली आपल्याला दोन फीटाच्या खाली जाता येते.
हं. बर.
म्हणजे जर आपली जमीन शार्पड असेल, पाणथळ असेल तर आपल्याला त्या जमिनीच्या शार्पडीच्या प्रमाणामध्ये आपण तीन फीट म्हणा, चार फीट म्हणा, अशा अलॉंग the slope लाईनी मारतो, ज्याची खोली आपल्याला दोन मीटर म्हणजे दोन फीटपेक्षा खाली असेल तर अधिकतम आपण एक मीटरमध्ये जाऊ शकतो.
बर. दोन फूट. हं. बर.
मग याच्यामुळे काय होते, जमिनीचा खालचा थर कडक झाल्यामुळे पाण्याचा निचरा होतो आणि पाण्याचा निचरा होऊन तो आपल्याला त्या शेतातूनही बाहेर काढता येतो.
हं. बर.
तर याला मूळ नांगर म्हणजे हा मार्केटमध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांना सबसॉयलरसारखा दिसतो आहे, हा कार्याचा सबसॉयलरसारखं, परंतु याच्यामध्ये प्रामुख्यानं जर आपण बघितलं महत्त्वाचं तर याला हे जे याचा आकार जो आहे हा गोलाकार आकार दिलेला आहे त्या एंडचा, एक्सपांडरचा.
हं. हां. हं. हो.
तर या गोलाकार आकारामुळे काय होते, जमिनीच्या खाली एक नाली तयार होते आणि तो पाणी निचरा होऊन तो जमिनीतून आपल्याला एका जमिनीतून बाहेर काढून टाकता येते.
बरोबर. बर. अच्छा.
तर हा एक याचं मुख्य खास वैशिष्ट्य आहे.
बर.
म्हणून हा एक अतिशय उपयोग असं ज्या शार्पट जमिनी आहेत, पाणथळ जमिनी आहेत, याच्यासाठी एक खूप मोठं एक वरदान ठरलेलं आहे शेतकऱ्यांना.
हां. हां.
आणि त्या जमिनीच्या खाली एक नाली तयार असल्यामुळे होत होऊन तो पाण्याचा आपल्याला जो निचरा शार्पट बाहेर काढता येते.
पाण्याचा निचरा. बर.
आणि हे ट्रॅक्टर चलित साठ एच पीपेक्षा जास्त हॉर्सपॉवरच्या ट्रॅक्टरने चालणारे यंत्र आहे.
बर.
आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं की साधारणतः चार मीटरच्या अंतरावर जर याच्या जर लाईनी मारल्या आपण तर साधारणतः एका दिवसामध्ये अडीच हेक्टर क्षेत्र आपण याच्याने करू शकतो.
हं. बर.
तर याची हे या प्रकारची कार्यक्षमता आहे.
हां.
तर हे अतिशय ज्या शेतकरी बांधवाच्या जमिनी शार्पड आहेत किंवा पाणथळ जमिनी आहेत अशासाठी असे एक मोठं हे वरदान ठरलेलं आहे.
शार्पड आहे. हं. सर, याची उपलब्धता कशी आहे याविषयी आपण सांगा.
हां, पण जे काय यंत्राची माहिती आज राहुरी कृषी विद्यापीठामार्फत घ्यायलेलं आहे, हे सर्व यंत्र आज या अखिल भारतीय समन्वित कृषी अवजार यंत्र संशोधन प्रकल्प जे राहुरी कृषी विद्यापीठामध्ये या संग्रहालयामध्ये उपलब्ध आहेतच आहेत, त्याचबरोबर ते विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहेत.
हां. हं. बर.
तर शेतकरी बांधवांना आम्ही हे विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध करून देऊ शकतो.
बर.
आणि आज आम्ही बऱ्याच हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे, वेगवेगळ्या माध्यमातून दिलेलं आहे आणि विक्रीसाठी सुद्धा उपलब्धता आहे.
हं. आता आपण ऊस लागवड करण्यासाठी जी महत्त्वाची प्रक्रिया आहे ती म्हणजे बेणे निर्मिती प्रक्रिया. आणि हे बेणं आपल्याला कमी वेळेत जास्त प्रमाणात निर्माण करायचं असेल तर यंत्राची मदत आपण घेणं आवश्यक आहे. आत्ता आपल्यासमोर आहे विद्युत मोटर चलित फुले ऊस बेने तोडणी यंत्र आणि या यंत्राची खासियत आणि महत्त्व आपल्याला डॉक्टर बास्टेवाड सर सांगणार आहेत.
शेतकरी बांधवाचं जर आपल्याला सामाजिक आणि आर्थिक प्रगती करायची असेल तर आपल्याला आधुनिक तंत्रज्ञान देणं गरजेचं आहे आणि आधुनिक तंत्रज्ञानामार्फत त्यांचं उत्पादन आणि उत्पादन शक्ती वाढवत आहे.
हं.
तर या बाबीचा विचार करून आज महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत जे अखिल भारतीय समन्वित कृषी अवजार यंत्र संशोधन प्रकल्प आहे, या प्रकल्पामार्फत आपण एक विद्युत मोटर चलित ऊस बेणे तोडणी यंत्राचं विकसित केलेलं आहे, ज्या ठिकाणी आपण हे शेतकरी बांधवांना आपण दाखवू इच्छितो.
बर. हं. हां.
तर आज आपण बघितलं की आज ऊस शेतकरी जे आहेत, आज जे ऊसाची लागवड करतायत ते दोन डोळे पद्धत म्हणा, तीन डोळे पद्धत म्हणा.
हं.
आज तर असं आलेलं आहे की काही शेतकरी बांधव एक डोळ्याचं सुद्धा आज बेणे लावून त्याचासुद्धा प्रयोग करत आहेत. तर हे यंत्र असं आहे की या यंत्रानं आपण बघितलं की याच्यात चार स्टेशन आपल्याला दिसत आहेत.
हो.
तर चार महिला असतील, चार पुरुष असतील, याच्यामध्ये बसून साधारणतः तासाला पाच ते सहा हजार डोळे याच्याने काढू शकतात, ज्याच्यामध्ये आपल्याला ते डोळे एक डोळा निघतो याच्यामध्ये आणि त्याची साईज पण ॲडजस्टेबल आहे.
हं. बरं. हं.
याच्यामध्ये आपल्याला त्याचं चाळीस सेंटीमीटरपासून ते सत्तर सेंटीमीटरपर्यंत आपल्याला काढता येतं शेतकरी बांधवाच्या.
बरं.
आता याचा प्रामुख्याने काय उपयोग व्हायला, तर एक डोळ्याची पद्धत हे आत्ता प्रामुख्याने काही शेतकरी बांधव प्रयोग करत आहे, परंतु अजून त्या प्रयोगातून सिद्ध नाही झाले की ते किती फायदेशीर आहे, परंतु दोन डोळे तीन डोळे लावतात.
हो. बरं.
परंतु आज काय झालेलं आहे की याचा जो लागवडीचा खर्च मोठ्या प्रमाणात आहे बेणे लावण्याचा, म्हणून या माध्यमातून आज शेतकरी बांधव ऊसाची रोपं लावत आहेत.
बरं. हं.
मग हे रोपं लागवण्याकरता त्यांना आपण हे एक, एक उद्योजक म्हणून सुद्धा याच्यातून घडत आहे की जे नर्सरी उप डेव्हलपर आहेत, जे नर्सरी करतात, तर त्या ठिकाणी आपल्याला त्या प्रोट्रेजमध्ये हे ऊसाचे डोळे लावून त्यामध्ये रोपं तयार करता येतात.
हो. हं. बरं.
मग अशा याच्यामध्ये रोपं तयार करण्यासाठी एक नर्सरी जे उद्योजक आहेत ह्या याच्या मशीनचा मोठ्या प्रमाणात वापर करत आहे.
बरं.
आणि जे शेतकरी बांधवाला बेणे लावायचे आहेत ते बेणेसुद्धा लावतात. याच्यातून आपल्याला एक डोळा काढता येते, दोन डोळा काढता येते, असं आम्ही या प्रकारचं प्रोव्हिजन याच्यामध्ये दिलेलं आहे.
बरं.
परंतु मोठ्या प्रमाणात याचा नर्सरीसाठी शेतकरी बांधव वापर करत आहे.
हं.
तर हे एक विद्युत मोटर चलित फुले ऊस बेणे लागवड यंत्री आहे, तर याचा मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव याचा वापर करत आहे.
हं. हां, हां.
हां, तर
सर, याला स्वयंचलित असं नाव दिलेलं आहे, ते का बरं?
नाही, पॉवर चलित, पॉवर चलित म्हणजे काय की याला एक स्वतःची एक पॉवर म्हणजे याला की विद्युत मोटर चलित आहे.
हां.
एक एच पी सिंगल फेज, एक एच पी सिंगल फेजची विद्युतिक मोटर आहे याच्यामध्ये जे लावलेले आहे, त्याच्यातून आपण त्याला पॉवर दिलेली आहे, त्यामुळे याला आपण विद्युत मोटर चलित म्हणतो किंवा पॉवर ऑपरेटेड याच्याद्वारे म्हणतो.
बरं, बरं. हां. हं, हं. बरोबर. बरं.
एक एच पी सिंगल फेजद्वारे हे चालवल्या जाते.
अगदी खरं आहे सर. आणि एका वेळेस चार जण समोर बसून?
चार जण समोर बसून करतात.
बरं.
आणि जर आपल्याला वाटलं दोनच जण करायचे तर मग दोन याच्यामध्ये दुसरं मॉडेल आहे की जे दोनमध्ये करता येतं, दोघेच वापर करत.
फक्त दोघंच बसू शकतो. बरं.
पण याची कार्यक्षमता वाढल्यामुळे चार जण, कारण आपण एक एक उद्योजक म्हणून याला बघायलो की नर्सरीसाठी एक उद्योजक म्हणून आहे, त्यासाठी याचा वापर करते.
हां. हो. बरोबर. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे एक असं यंत्र आहे जे अभियांत्रिकी शाखेचा एक उत्कृष्ट नमुना आहे आणि या यंत्रामध्ये आपण ज्या बेण्यांपासून रोपांची निर्मिती केली आहे त्याची पुनर्लागवड करण्यासाठी या यंत्राचा वापर केला जातोय. याविषयी आपण अधिक जाणून घेऊयात डॉक्टर बास्टेवाड सरांकडून. सर, आपण माहिती द्या.
राहुरी कृषी विद्यापीठ अंतर्गत अखिल भारतीय समन्वित कृषी अवजार यंत्र संशोधनामार्फत एक ट्रॅक्टर चलित ऊस रोपे पुनर्लागवड यंत्र विकसित केलेलं आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं तर हे पंचेचाळीस एच पी व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने चालवता येते. हे थ्री पॉईंट लिंकेजला आहेत, दोन रिजर आहे याच्यामध्ये लावलेले. आणि जर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला चाळीस म्हणजे चार फीट ते पाच फीटपर्यंत आपल्याला अंतर कमी जास्त करता येते आणि त्याच्या ऊसाची लागवड आपल्याला म्हणजे चार फीट सरी असेल, साडेचार असेल, पाच फीट, त्यामध्ये आपल्याला याला एकाच यंत्राच्या सहाय्याने आपल्याला चार फीटापासून ते पाच फीट यामध्ये आपल्याला दिसत आहेत की रिजर दिलेला आहे. आणि जे ऊस नर्सरीमध्ये जे आपण रोपं तयार केलेले आहेत यामध्ये हे ट्रे असे याच्यावर ठेवलेले असतात आणि दोन मनुष्य आहेत, एक या ठिकाणी बसतो आणि दुसरा त्या ठिकाणी बसून एक एक रोपं ह्या इंडेक्सिंग डिस्कमध्ये टाकून जे सर्क्युलर दिलेले आहे यामध्ये टाकले जातात आणि हे ऊसाचे रोपं खाली पडल्यानंतर हे जमिनीमध्ये आपल्याला त्यामध्ये लावले जातात. असं हे एक नाविन्यपूर्ण यंत्र जे राहुरी कृषी विद्यापीठाने ऊस रोपे पुनर्लागवडसाठी विकसित केलेलं आहे. याची जर आपण कार्यक्षमतेचा जर विचार केला, साधारणतः एक दिवसामध्ये आपल्याला पावणे तीन ते तीन हेक्टर क्षेत्र आपल्याला ऊस रोपे पुनर्लागवड करता येते. त्याचबरोबर आपण जर बघितलं या यंत्राचा जर आपण विचार केला तर वेळेची, श्रमाची आणि पैशाची सुद्धा बचत होते. तर या ठिकाणी मी प्रामुख्याने शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज आपण जे ऊसाचे ऊस लागवड करतो, मग ते सुरू असेल, अडसाळी असेल किंवा पूर्व हंगामी असेल, तर याचा जर आपण जर विचार केला साधारणतः तर आपल्याला पंचेचाळीस दिवसाचं ऊस रोप जे आपल्याला मिळते, त्यामुळे जे त्याची जी कालावधी आहे ती आपल्याला कमी झालेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये रोगमुक्त रूप होते, कारण नर्सरीमध्ये आपण तयार केल्यामुळे ते रोगमुक्त रूप भेटायला आहे. त्याचबरोबर आपण जर विचार केला ह्या यंत्राच्या साहाय्याने ऊस रोपर पुनर्लागवड केलं तर आपल्याला काय होतं की हंड्रेड पर्सेंट जर्मिनेशन म्हणजे आपली उगवण क्षमता पूर्णवाले रोपं आपल्याला मिळालेत, हेल्दी रोपं आहेत. त्याचबरोबर आपण जर विचार केला त्याच्यामध्ये कुठलीही नो मॉर्टॅलिटी नाही. तर अशा ह्या वैशिष्ट्यपूर्ण यंत्राच्या साहाय्याने जे नर्सरीमध्ये आज आपल्याला रोपं तयार केले जातात त्या साहाय्याने आपल्याला याच्या यंत्राच्या साहाय्याने करता येते. अजून अजून जर आपल्याला याच्या जर मुख्य अजून एक खास वैशिष्ट्य म्हटलं तर या याच यंत्राच्या साहाय्याने आपल्याला भाजीपाल्याचे रोपेसुद्धा लावता येतात.
शेतकरी बंधू भगिनींनो, ऊसाच्या रोपाची पुनर्लागवड करण्यासाठीचं यंत्र आणि त्याची माहिती आपण घेतली होती. आता आपण आहोत एका विशेष यंत्रासमोर. ऊसाच्या रोपांच्या लागवडीनंतर साधारण तीन ते चार महिन्यांनी आंतरमशागत करणं आणि भर लावणं या क्रियाकल्पांमध्ये मनुष्यबळाची गरज जर आपण निर्माण केली आणि मनुष्यबळाचा वापर केला तर साहजिक आहे खर्च आणि पैसा आपला जास्त जाणार आहे. त्याऐवजी जर आपण त्या संदर्भातील एखादं यंत्र जर वापरलं आपण तर आपल्या वेळेमध्ये आणि पैशामध्ये बचत होणार आहे. तर या यंत्राविषयी आपण जाणून घेऊयात डॉक्टर बास्टेवाड सरांकडून.
आज जे शेतकरी बांधवांना एक नाविन्यपूर्ण असं यंत्र आपण बघत आहात, हे यंत्र जे आहे हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत अखिल भारतीय समन्वित कृषी अवजार यंत्रे संशोधन प्रकल्प या प्रकल्पामार्फत विकसित केलेलं आहे, संशोधित केलेलं आहे. आणि हे भारतामधील एक नाविन्यपूर्ण असं तंत्रज्ञान आहे ज्यामध्ये आपल्याला एकाच यंत्राच्या साहाय्याने आंतरमशागत आणि भर घालता येते. आपण बघत आहे यंत्रामध्ये आपल्याला हे दोन रोटर दिसत आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला चार फुटाच्या सरीपासून ते सव्वा पाच फूट सरीपर्यंत आपल्याला हे एकाच यंत्राच्या साहाय्याने आंतरमशागत आणि भर घालता येते. आणि याचे खास वैशिष्ट्य जर आपण बघितलं, आज बाजारामध्ये असे जे यंत्र उपलब्ध आहेत, परंतु एका फिक्स सरीसाठी आहे, तीन फूट सरीसाठी म्हणा किंवा चार फूट सरीसाठी, पाच फूट म्हटलं की आपल्याला दुसरं यंत्र लागते. तर ह्या एकाच यंत्राच्या साहाय्याने आपल्याला वेगवेगळ्या लाग ऊस लागवडच्या सरीमध्ये आपल्याला वापरता येते. त्या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं की चार फुटापासून तर सव्वा फूट फुटाच्या ऊसाच्या सरीमध्ये आपल्याला आंतरमशागत आणि भर घालता येते. या यंत्रामध्ये आपण जर बघितलं तर त्याला फॉरवर्ड रिव्हर्स रोटावेटर म्हणलेलं आहे. हे जे समोरच्या दिशेने जे आपल्याला पी टी ओ शाफ्ट ट्रॅक्टरला जोडला जातो, या यंत्राच्या या पी टी ओ शाफ्टनं आपल्याला समोरच्या दिशेने जेव्हा चालवल्या जाते त्यामध्ये आपल्याला आंतरमशागत होते. आणि हेच यंत्र आपल्याला रिव्हर्स लावल्यानंतर जो पी टी ओ शाफ्ट इथं जोडला जातो त्याच्या साहाय्याने आपल्याला भर घातल्या जाते. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण जे जे पारंपरिक पद्धतीनं किंवा आपण जे आता शेतकरी बांधव वापरतात रिजरच्या साहाय्याने किंवा नांगराच्या साहाय्याने भर घातल्या, त्यामध्ये माती ही दाबल्या जाते, परंतु यामध्ये जे ब्लेड दिलेले आहेत या ब्लेडच्या साहाय्याने आपल्याला माती फेकली जाते आणि फेकली जाण्यामुळे त्याच्यामध्ये आपण बघितलं की हवा म्हणा, पाणी म्हणा किंवा त्याचे जे काही अन्नद्रव्य आहेत हे त्या पिकाच्या मुळापर्यंत जातात. त्यामुळे ह्या यंत्राचा अतिशय उपयोग शेतकरी बांधवांना आणि एक तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हे यंत्र विकसित केलेलं आहे. तर या ठिकाणी मी आपल्या शेतकरी बांधवांना आवर्जून सांगतो, हे जे महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं ट्रॅक्टर चलित टू रो म्हणजे दोन ओळीमध्ये चालणारं फॉरवर्ड रिव्हर्स रोटावेटरचा जर वापर केला तर नक्कीच आपल्याला वेळेची, श्रमाची आणि पैशाची बचत तर होईल, त्याचबरोबर आपल्या ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढ होण्याकरता अतिशय उपयुक्त असं आहे. आणि हे भारतातील पहिलं संशोधन जे आहे जे राहुरी कृषी विद्यापीठानं विकसित केले आहे, ज्याच्यामध्ये चार फुटापासून ते सव्वा पाच फूट सरीपर्यंत आपल्याला एकाच यंत्राच्या साहाय्याने आंतरमशागत आणि भर घातल्या जाते.
ऊसाची पूर्ण वाढ झाल्यानंतर ऊस कापणी अगोदर त्याची पानं बऱ्याच वेळा शेतकरी बांधव जाळतात. यामध्ये एक मोठं नुकसान होतं. या पानांपासून मिळणारं जे सेंद्रिय खत आहे त्याला आपण मुकतो. तर आपण असं एखादं यंत्र जर वापरलं आणि या पाण्याची जर कापणी आपण केली आणि ती पानं त्याच शेतात कुजवली तर आपल्याला नॅचरली एक कंपोस्ट खत मिळेल आणि आपला खर्चसुद्धा कमी होणार आहे. तर आता मी अशाच एका यंत्रासमोर उभा आहे आणि या यंत्राची माहिती आपल्याला डॉक्टर बास्टेवाड सर देत आहेत.
तर या यंत्राचं नाव आहे ट्रॅक्टर चलित फुले ऊस पाणी काढणे व कापणी यंत्र किंवा कुट्टी यंत्र. राहुरी कृषी विद्यापीठानं हे जे ट्रॅक्टर चलित फुले ऊस पाने काढणी व कुट्टी यंत्र विकसित केलेलं आहे. या यंत्राचं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये हे चार असे रोलर आहेत, याला हे वायर्स दिलेले आहेत. तर या ट्रॅक्टरच्या पी टी ओच्या साहाय्याने हे यंत्र चालते आणि ऊसाची पाचट जी आहे ही पूर्ण कापणी करून तोडणी करून कुट्टी करून जमिनीवर टाकते आणि जमिनीवर टाकल्यानंतर कुजून त्याचं सेंद्रिय खत होते. तर असं हे अतिशय उपयुक्त असं यंत्र आहे. त्याच प्रामुख्याने आपण जर बघितलं, जेव्हा ऊसाची पाचट काढल्या जाते त्यामुळे ऊस हा मोकळा होतो आणि शेत जे मजूर आहेत, जे ऊस तोडणी कामगार मजूर आहेत, त्यांना हे सगळं जे ऊसाचं रान हे मोकळं दिसते, त्यामध्ये त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं म्हणा हे किंवा त्यांना जे कापणी करण्याकरता एक सुलभरित्या असं हे यंत्र आहे ज्याच्यामध्ये ते सहजरित्या ऊसाची कापणी करू शकतात. तर त्याचबरोबर जे काय पाचट आज जाळल्या जाते, प्रदूषण होते, जसं आज बघितलं आपण, ह्या यंत्राचा वापर जर त्यांनी केला तर त्यामुळे जे काय पाचट आज उपलब्ध आहे त्याचं सेंद्रिय खत तयार करता येते किंवा त्याचे बेलर तयार करून दुसऱ्या उद्योगासाठी देऊन त्यांची आर्थिक प्रगती वा आपल्याला करता येते. तर अशा प्रकारचं अतिशय उपयुक्त यंत्र जे शेतकरी बांधवांना राहुरी कृषी विद्यापीठाने उपलब्ध करून दिलेलं आहे. तर या ठिकाणी मी आपल्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान देतो, विनंती करतो की त्यांनी ह्या आज जे आपण जे काय ऊस शेतीसाठी लागणारे वेगवेगळे मशागतीपासून ते काढणीपर्यंतचे अवजार बघितले आहेत, मग मशागत असेल, ऊस बेणे लावणे असेल, ऊस बेणे रोप रोपे पुनर्वड लागवड यंत्र असेल, या यंत्राचा वापर केला तर नक्कीच आपल्याला वेळेची, श्रमाची आणि पैशाची बचत तर होईच, त्याचबरोबर आपल्याला लागवडीचा खर्च कमी होऊन उत्पादनामध्ये वाढ होईल. तर या ठिकाणी मी शेतकरी बांधवांना पुनश्च विनंती करतो की आज जे आपण जे काय तंत्रज्ञान बघितलेलं आहे, जे काय नाविन्यपूर्ण कृषी अवजार यंत्रे जे राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेले आहे त्याचा नक्कीच वापर करावा. त्याचबरोबर हे आम्ही पॅकेजमध्ये सुद्धा आज महाराष्ट्र शासनाला कृषी विभागांना आम्ही यांची शिफारस केलेली आहे, तर याचं प्रसारण केलेलं आहे. तर या तंत्रज्ञानाचा वापर आपण करावा. धन्यवाद.
अगदी खरं आहे सर. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या कार्यक्रमात आपल्याला महात्मा फुले कृषी विद्यापीठातील या विभागामार्फत जी ऊस पिकासाठी उपलब्ध असणारी आणि उपयुक्त असणारी विविध यंत्र आहेत, या यंत्राची अतिशय उपयुक्त माहिती या कार्यक्रमात आपल्याला मिळाली. काळानुरूप शेतकरी बांधव आपण अद्ययावत होत आहात, यंत्राकडे आणि यांत्रिकीकरणाकडे आपण वळत आहात.
पण यांत्रिकीकरणामुळे जी यंत्र उपलब्ध झाली आहेत त्याचा वापर दिवसेंदिवस आपण वाढवायला पाहिजे. समूहामध्ये जरी आपण ही यंत्र विकत घेतली तरी आपल्याला ती परवडण्यासारखी आहेत. या यंत्रांची खरेदी आणि अधिक माहिती आपल्याला घ्यायची असेल तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या या यंत्र संशोधन प्रकल्पाला आपण जरूर भेट द्या. डॉक्टर बास्टेवाड सर, आजच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात. Doordarshan Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.